ठाकरे साहेबांचा. उद्धव ठाकरे साहेब.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, सर्वप्रथम मी बिरसा मुंडांना अभिवादन करतो, कारण त्या काळामध्ये ही अशी माणसं जीवावर उदार होऊन आपल्यासाठी लढली नसती तर कदाचित स्वातंत्र्य मिळायला आणखीन उशीर झाला असता. तो जमाना वेगळा होता, इंग्रजांचा काळ होता, सगळंच काही विरोधात होतं. आता सुद्धा मला नाही वाटत काही वेगळी परिस्थिती आहे, सगळ्या यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. तरी मला आत्ता आल्यानंतर जरा चुकल्यासारखं वाटलं, कारण हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर आज बॅग तपासायलाच कोण आलं नाही. आणि मला वाटलं अरे आपलं महत्व एवढं कमी झालंय, आपली बॅग नाही तपासत म्हणजे काय. ठीक आहे, तसं पाहिलं तर हा मतदारसंघ जालनामध्ये येतो आणि गेल्या वेळी तुम्ही करून दाखवलेला आहात. कल्याणरावांना मी संभाजीनगरच्या सभेत शुभेच्छा दिल्या होत्या, कारण त्यांनी इथे सभा लावली होती, पण वातावरण एवढं काही पटकन बदललं, वादळी वारे सुरू झाले आणि हेलिकॉप्टरच उडू शकलं नाही. तरी देखील तुम्ही कल्याणरावांना प्रचंड मताने निवडून दिलं, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतोय. आणि एकदा तुम्ही करून दाखवलेत, या वेळेला तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही गर्दी आणि तुमचा उत्साह दाखवतोय. कारण अनेक जण गर्दी जमवण्याचा प्रयत्न करतात. काल सुद्धा मुंबईमध्ये गर्दी जमवण्याचा प्रयत्न झाला, खुर्च्यांची गर्दी खूप जमली, पण माणसंच नाही आली. आपल्याकडे सगळी माणसं जीवाभावाची आहेत आणि माझं आव्हान आहे, इकडे एकाही माणसाला कोणालाही भाड्याने आणलेला नाही, हे मनापासून आलेत. या सिल्लोडमधली हुकुमशाही, दडपशाही, गुंडागर्दी गाडून टाकायला, जाळून टाकायला आलेली आहे. मला सुरेश बनकर पहिल्यांदा भेटले आणि ते भाजप